पाथर्ड या गावात सुमित भाऊ खंगार यांच्या शेतामध्ये आपण कपाशीचं पीक पाहत आहोत. नेहमीच्या पद्धतीपेक्षा वेगळी अशी कपाशी लागवड पद्धत यांची आहे. इथे जर अंतर पाहतो म्हटलं तर हे जे अंतर आहे चार फुटाचं हे अंतर आहे इथे, आणि इथून इकडे जर येतो म्हटलं तर हे सहा फुटाचं अंतर आहे.
आणि हे पलीकडलं सहा सहा
म्हणजे आपण पाहू शकता हे इकडे चार फूट, इकडे सहा फूट आणि पुन्हा इकडे येतोय अंतर चार फूट, म्हणजे चार बाय सहा बाय एक या पद्धतीने त्यांची लागवड आहे.
चार बाय सहा परत चार, पुन्हा चार.
म्हणजे झाडाची संख्या जर पाहतो म्हटलं सहा आणि चार दहा भागीला दोन म्हणजे पाच, आठ हजार सातशे झाडं एका एकरमध्ये इथे आहे. म्हणजे असं समजून चला की पाच बाय एक फूट अंतरावर जर आपण कपाशी लागवड केली असती तेवढेच झाडं या अंतरात सुद्धा बसलेले आहे. पण इथे सहा फुटाचं अंतर म्हणजे मोकळं अंतर आहे. जसं जसं झाडं वाढेल, जसं जसं फांद्या येतील, तसं तसं याला हे झाड डेव्हलप होत होईल. म्हणजे झाडाची संख्या व्यवस्थित ठेवण्यासाठी आपल्याला हे अंतर चांगलं आहे. अजूनही याच्यातून पुढं जातो म्हटलं तर मला असं वाटतं जे की आपण कोरडवाहू आता इथे यांच्याकडे पाण्याची वगैरे व्यवस्था आहे, त्याच्यामुळे या हिशोबाने यांनी इथे अंतर ठेवलं. परंतु मला असं वाटतं जर आपण चार बाय एक फूटवर जनरली शेतकरी कपाशी लागवड करतात आणि चार बाय एक वर दहा हजार आठशे झाडं एका एकरमध्ये बसते. परंतु मला असं म्हणायचं आहे की चार बाय एक लावायच्या ऐवजी जर आपण अडीच फुटाचे सारे केले आणि दोन लावले, जसं ते समजा दोन लावले मग पाचचं अंतर ठेवलं, पुन्हा इथे अडीच फुटाचे दोन तास आले, म्हणजे याच्यामध्ये साडेसात फूट अंतर हे होते आणि साडेसात भागील साडेसात फूट भागीला दोन जोडवळ पद्धत असल्यामुळे तीन पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे चार बाय एकवर जेवढे झाडं बसते त्याच्यापेक्षा एक सात आठशे झाडं जास्त आपले या अडीच बाय पाच फूट अंतरात बसते. परंतु काय होतं की हे जे मोठं अंतर आहे याच्यामध्ये झाड डेव्हलप होतं आणि त्याला फळफांद्या जास्त येतात, हवा सूर्य जास्त लागते, सूर्यप्रकाश जास्त लागतो आणि त्याच्यामुळे उत्पादनही जास्त होते.
चार.
सुमित भाऊ, हे काय सांगाल तुम्ही ह्या पद्धतीबद्दल?
या इकडं मी सांगतो, मित्र आहे माझ्यावर तो.
ह्या पद्धतीबद्दल मला असं वाटते की जे दरवर्षी जे पावसामुळे जे बोंड आमचे मुके फुटायचे म्हणजे कापूस, तर असं जर टाकलं बा तर बोंडसड जे आहे ते कमीत कमी होईल आणि आपल्या उत्पन्नात असं वाढ होईल अशा इच्छेनं समजा चार फूट तर आहेच दरवर्षी, तरी पण आमची बोंडसड होईल म्हणून आम्ही एक तास मोठं केलं आणि एक तास लहान केलं.
हां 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 हो हो होय, अच्छा, हां, लहान केलं, बरोबर आहे.
सुमित भाऊ,
मंडळी, अनुभव हाच गुरु असं जे म्हणतात ते एकदम बरोबर आहे.
सुमित भाऊ
त्यांचे कपाशी हे चार फुटावर दाटत होती, त्याच्यामुळे त्यांनी आता हे अंतर केलं. पण झाडाची संख्या बऱ्यापैकी मेंटेन राहिली, कारण हा सहा फुटाच्या अंतरात भरपूर सूर्यप्रकाश मिळतो, भरपूर हवा मिळते आणि त्याच्यामुळे दाटोटा झाडाचा न झाल्यामुळं झाड चांगलं बनते, फळफांद्या खूप येतात. आणि जे दादांनी सांगितलं की बोंड सडतात वगैरे, हा विषय तेवढा राहत नाही.
कापस
कारण काय होते मंडळी, समजा उदाहरणार्थ चार बाय एकवर कपाशी आपण लावलेली आहे, कपाशी एवढाली वाढलेली आहे, पूर्ण कपाशी झाकून जाते.
आणि आपलं कसं आहे, जसं एक शेतातलं जे काही पीक आहे हे लेकरासारखंच पीक आहे, जितकं जास्त आपण त्याला खाऊ पिऊ घालू तेवढं ते पीक चांगलं येत राहते. म्हणून काय होते, जशी जशी कपाशी आपल्याला दिसत राहते तसं तसं आपण खर्च करत राहतो. दरवर्षी आपण पाहतो म्हटलं असं वाटते की आता यावर्षी कपाशीवर जास्त खर्च करावं नाही, थोडंफारच आपण एकाच वेळ खत देऊन द्यावं, एक दोनच फवारे मारावं, साधे सिंपलच औषध मारावं, असे दरवर्षी बरेच शेतकरी म्हणतात. परंतु लागवड केल्यानंतर जसं जसं पीक दिसते तसं तसं मग असं वाटते नाही एका खताच्या डोजनं काय होईल, अजून त्याला एक दुसऱ्या खताचा डोस आपण द्यायला पाहिजे, एका फवारणीनं काय होईल दुसरी फवारणी करायला पाहिजे. कारण हे मंडळी कापूस हे असं पीक आहे की हे आपल्याला मागं मागं फिरवतच नेते, मागं मागं जसं हरण जे ऐकलं आपण, हरण पळते पळतेच पळते, दूध गळतेच गळते, अशासारखं हे कापूस पीक आहे.
बरोबर.
म्हणजे हे पिकाच्या मागे आपण लागतच राहतो, धावतच चालतो. का? कारण ते पीक दिसत राहते आणि आपल्याला असं वाटते की उत्पादन हे आपल्याला भरपूर आलं पाहिजे, म्हणून त्याला मग पहिला खताचा डोस, दुसरा खताचा डोस, तिसरा खताचा डोस चालूच राहते. मग अमुक फवारा, टमुक फवारा, अमुक टॉनिक, टमुक त्याला मायक्रोन्यूट्रन, आणि हे असं करत करत का होते की झाड आपलं एवढाला वाढून जाते, माणसाच्या वर झाड येते आणि चार फुटाचं अंतर किंवा तीन फुटाचं अंतर ते पूर्ण बुजून जाते.
कंटिन्यू चालू. झाकल्या जाते, झाकल्या जाते, कारण की माहीत आहे झाकल्या जाते.
आणि बुजल्यामुळं बुजल्यामुळं काय होतं की ते मग नंतर बोंड सोडून जातात, खालच्या पात्या गळून जातात, बारीक बोंड गळून जातात, कारण हवा आणि सूर्यप्रकाश त्या पिकाला मिळत नाही.
हो.
कशामुळं की एकतर झाडाची अंतर जे आहे ते जवळ झालेलं आहे आणि त्याला खाऊ पिऊ आपण भरपूर घातलेलं आहे, कारण खाऊ पिऊ आपण घालतोच, म्हणून मग हे अंतर जे उत्पादन जे आपलं कमी होऊन राहिलं दिवसेंदिवस आणि खर्च वाढून राहिले ते अशाचमुळं.
लागवड.
मग आपल्याला खर्च तर तेवढाच करायचा आहे, खर्च तर कमी आपण करूच शकत नाही, कारण कमी करून करून काय करणार आहे, खतं द्यावेच लागणार आहे, फवारणी करावीच लागणार आहे, रोगराई येणारच आहे. मग आपल्या हाती जो काही विषय आहे तो विषय म्हणजे अंतराचा. तेवढ्याच खर्चामध्ये जर आपण अंतर आपण व्यवस्थित ठेवलं, जोडवळ पद्धतीनं आपण जर अंतरावर कपाशीची लागवड केली तर मंडळी काय होतं की तुमची झाडाची जी संख्या आहे ते भरपूर राहते आणि झाडाच्या संख्येमुळं काय होतं की हवा सूर्यप्रकाश चांगला राहतो.
बोल ना. पराठी पाहता आपण दोन मिनिट. ठीक आहे.
म्हणजे जशी जोडवळ पद्धत भाऊनी इथे सहा फुटाचं अंतर घेतला, मस्त हवा सूर्यप्रकाश लागणार आहे आणि जास्त उत्पादन त्यांना नक्कीच इथे येणार आहे, म्हणजे केलेल्या खर्चाचं चीज होणार आहे.
कापसा.
म्हणून मंडळी दोनच गोष्टी आपल्या हातामध्ये आहे. एक म्हणजे जोडवळ पद्धत, जसं की इथे आपण आता पाहिलेलं आहे की जोडवळ पद्धतीमध्ये एक अंतर कमी एक अंतर जास्त असं घ्यायचं आहे, किंवा एक दुसरी गोष्ट जर पाहतो म्हटलं तर एक दादालाट पद्धत आपण ज्याला म्हणतो, शेंडे खोडणी झाडाची आणि ज्या गळफांद्या कापणे, तो सुद्धा एक पर्याय आपल्याजवळ आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना मोठं अंतर ठेवायचं असेल त्यांनी असं करा, आणि ज्या शेतकऱ्यांना तीन फूट अंतरावर चार फूट अंतरावर जर कपाशी लागवड करायची असेल तर मंडळी काय करायचं, पीक हे पस्तीस चाळीस दिवसाचं झालं का हे ज्या वाढफांद्या येतात ना ह्या वाढफांद्याची कापणी करून टाकायची. आता इथे अंतर चांगलं असल्यामुळे याला चांगलं डेव्हलप होतील वाढफांदी आणि चांगलं इथे उत्पादन येईल. परंतु काय होतं की जिथे अंतर कमी राहतं, एक तर तीन फुटाचं अंतर आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या वाढफांद्या राहते हे काय करते की भरपूर मोठ्या इकडूनली वाढफांदी वाढते, इकडली वाढफांदी वाढते आणि शेत पूर्ण दाटून जाते आणि याला माल जास्त लागत नाही.
पूर्ण दाटून.
कारण काय होतं की जमिनीमधून जे अन्नद्रव्य झाड घेते तर पहिले ह्या ज्या दोन वाढफांद्या आहे हे जास्त प्रमाणात घेतल्यानंतर फळफांद्याला मिळते. म्हणून याची जर आपण काटणी केली तर तुम्हाला उत्पादन ह्या याचं जास्त येऊ शकते. म्हणून दोन पद्धती आहे, एक म्हणजे वाढफांद्याची काटणी करा तेव्हाच तुम्ही तीन फूट चार फूट या अंतरावर कपाशी लावा, किंवा मग जास्त अंतर जर ठेवायचं असेल जसं अडीच पाच तीन सहा असे जर आपण अंतर ठेवले तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हा संदेश मंडळी या ठिकाणी इथून द्यायचा होता. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.